Mumbai त रस्त्या रस्त्यांवर घाणीचं साम्राज्य आहे. हे दृश्य तर तुम्ही पाहिले असेलच, मात्र Vidhan Bhavan परिसरामध्ये विधान भवनातच प्रत्यक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनाच्या बाहेरच कचऱ्याचा ढीग लागलेला आहे. Vidhan Bhavan परिसरातच घाणीचं साम्राज्य असल्याचं समोर आलेलं आहे. तर माध्यम जेव्हा इथे वार्तांकन करण्यासाठी गेली होती तेव्हा सुद्धा जय महाराष्ट्रच्या प्रतिनिधींसोबत अधिकाऱ्यांनी आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनी आरेरावीची भाषा केली. तसंच आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे तिथे या गोष्टीचं वार्तांकन करण्यासाठी गेले होते तेव्हा त्यांनी मात्र आमच्या प्रतिनिधींचा शुभम उमाळे आणि त्यांच्या सोबत आमच्या video जर्नलिस्टचा कॅमेरा हिसकावून घेतला.
इथे कॅमेरा कोण अलाउड नाही माहिती आहे ना? चल चल आतमध्ये गेला.
जगदीश, सध्या बघू शकतो Vidhan Bhavan परिसरामध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी जे आहे सध्या माध्यम जे आहेत या ठिकाणी कव्हरेज करत होते. मला फ्रेम दे.
बंद कर तू.
हॅलो,
तुला समजत नाही का तुला? चल, इथे कॅमेरा कोण अलाउड नाही माहिती आहे ना? चल.
तर शिंदेंच्या दालनाबाहेर कशा प्रकारे कचरा आहे, कचऱ्याचा ढीग आहे, या संदर्भात रोहिणी खडसे यांनी सुद्धा ट्विट केलं होतं. तर या संदर्भात बोलण्यासाठी रोहिणी खडसे सध्या आमच्या सोबत आहेत. रोहिणीताई नमस्कार, जय महाराष्ट्रावर आपला स्वागत आपलं. रोहिणीताई, आपण स्वतः video हा ट्विट केला होता, या संदर्भातला आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
खरं विधिमंडळामध्ये अधिवेशनाच्या निमित्ताने लाखो रुपये खर्च केले जातात आणि अशा परिस्थितीमध्ये विधिमंडळाच्याच परिसरामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांच्या दालनाच्याच बाहेर कचऱ्याचे मोठे मोठे ढीग आहेत आणि जेव्हा हे ढीग दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुम्ही माध्यमांच्याही माध्यमातून, त्यावेळेस तिथे एक पांढरं कापड लावून ते सगळं झाकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे साफसफाई तर करणं दूरच राहिलं, पण ते झाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. जसं आपण आधी बघितलं असेल की हे लपाछपी आधी झालेली आहे. जसं गुजरातमध्ये ट्रम्प साहेब आले होते त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की झोपड्या दिसायला नको म्हणून भिंती उभ्या करण्यात आल्या होत्या.
अगदी.
G20च्या मॅचेस जेव्हा Mumbai मध्ये झाल्या होत्या त्याही वेळेस झोपड्या दिसू नये, कचऱ्याचे ढीग दिसू नये म्हणून मोठ्या मोठ्या भिंती बांधून ते लपवण्याचं काम करण्यात आलं होतं. म्हणजे स्वतःच्या कामांमध्ये सुधारणा करण्याऐवजी आपण केलेली पापं लपवायचे कसे, हे कालचं उदाहरण आहे की तिथेही स्वच्छता केली गेली नाही, पण पांढऱ्या कापडाने ते झाकण्याचं काम केलं. हीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. सगळे शहर कचऱ्याच्या ढिगांनी भरलेले आहेत. हे लपवण्याचे प्रकार सरकारकडनं होत आहेत आणि लोक त्रस्त झाली आहेत, तक्रारी करतायत, पण आज तिथे प्रशासन आहे, प्रशासन ढिम्म झालेलं आहे.
आणि विधिमंडळात कचरा आहे तर तुम्ही बाकीच्या शहरांच्या बाबतीमध्ये तर विचार करून घ्या काय परिस्थिती असेल.
नक्कीच रोहिणीताई, खरं तर कचऱ्याचे जागोजागी ढीग, घाणीचं साम्राज्य या सगळ्या गोष्टी मुंबईकरांसाठी नेहमीच्याच झालेल्या आहेत, कारण Mumbai च्या रस्त्या रस्त्यांवर कितीही साफसफाई केली तरीही हेच दृश्य दिसतं. मात्र तुम्हाला हे कधी निदर्शनास आलं होतं?
काही आपले माध्यमांचेच प्रतिनिधी तिथे गेले होते, त्यांनी ते हेच सगळं दाखवण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांना मज्जाव करण्यात आला. जसं आजही तुमच्या चॅनलच्या पत्रकार आणि बंधूंना तिथे मज्जाव करण्यात आला, म्हणजे ही सरकारची दडपशाही नाही का? ते सत्यता दाखवण्याचा प्रयत्न करताय ना तुम्ही, मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही सत्यता पोहोचवण्याचा प्रयत्न करताय आणि तुम्हाला मज्जाव करणं म्हणजे ही सरकारची दडपशाही नाही का?
अगदी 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 नक्कीच अगदी रोहिणीताई, खरं तर धन्यवाद तुमचे, तुम्ही इतक्या प्रकर्षाने ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या, तुमच्या निदर्शनास हे आलं आणि तुम्ही ते सगळ्या समाजासमोर आणलं.
म्हणजे आमचं